नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना, आज तारीख आहे 24/11/2025. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव. चला.
26, 30, 31, 15, 32, 33, 35, 35, 1, 25, 15, 25,
काय हो गेले काका मका?
1528.
1528. कुठले तुम्ही?
कुसूर.
दुसर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 15 दिवस झाले.
काय भाव गेले काका मका?
1526.
1526. कुठले तुम्ही?
नागडे.
नागडे. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. कुठलं बियाणं होतं?
नाही सांगता येणार मला.
भाव गेली मका? काय भाव गेले?
1516.
1500. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून? काय भाव गेले दादा मका? काय भाव गेले? 1557. कुठले तुम्ही?
धन्यवाद.
रेंदाळा. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 5 दिवस झाले.
5 दिवस.
63, 63, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 1 73, 15 73 ते एम के कर.
66, 70, 72,
काय भाव गेले दादा मका? 1381. कुठले तुम्ही? रेंडाळा. किती दिवस झाले मका काढून? 2 दिवस. हा, 1500. कुठले तुम्ही? नगरसोल. किती दिवस झाले मका काढून? गेली काका मका? 1581. कुठले तुम्ही? वैजापूर. किती दिवस झाले मका काढून? 8 दिवस. कुठले बियाणं होतं? आडवंटा. गेले दादा मका?
1535.
1535. कुठले तुम्ही?
कोटमगाव.
कोटमगाव. किती दिवस झाले मका काढून?
महिना.
महिना झाले. काय भाव गेले काका?
1450.
1450. कुठले तुम्ही?
धामोडा.
दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
भाव गेले काका?
आहे ना.
1300. कुठले तुम्ही?
गवंडगाव.
गवंडगाव. किती दिवस झाले मका काढून?
सकाळून 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस. डागले हा, काय भाव गेले काका मका?
पाणी.
1455.
1455. कुठले तुम्ही?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. किती दिवस झाले मका काढून?
आता 15 दिवस झाले.
2, 3, 3, 1, 3, 2, 4, 15, 10, 11, 12, 13,
युट्यूब, इंस्टा दोन्ही.
16, 17, 18, 15, 20, 25, 3,
हा?
सोयाबीनचे घेतलं 46 51.
काका मका
1520.
1520. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
कोटा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले का?
2 दिवस. काय भाव गेले काका मका?
1560.
1560. कुठले तुम्ही? इंदरसोल. किती दिवस झाले मका काढून?
4-5 दिवस व्हायले भाऊ. जा घेऊन जा काय.
काय काय अपेक्षा होती तुमची?
हा.
काय अपेक्षा होती? अपेक्षा काय होती तुमची?
1600ची होती आणि 1600 मागेल पण होती. इकडं 60 घेत.
दिली 1600.
हा.
कुठं मागितली 1600?
1500.
इंदरसोल. मका 1591.
1591 रुपये.
कुठले तुम्ही? निमगाव. किती दिवस झाले मका काढून?
काय काल काढली.
काल काढले, आज आणली? लगेच आणली?
हा, लगेच आणली.
किती होईल काका मका?
1480. 1350.
1350. कुठले तुम्ही?
हा बाबुळगाव.
कुठले? बाबुळगाव. काय अपेक्षा होती तुमची?
1600-1700 रुपये.
मग आता
हे काय करणार आहे मग, त्याला इलाज नाही. तर काय फुकट पाहिजे इकडे काय यार?
परवड हा.
इकडे व्यापाऱ्याला फुकट पाहिजे, सगळ्याला मका फुकट पाहिजे, सगळी मका चालली फुकट. किती कष्ट केले शेतकऱ्यांनी, हा? आणि हे 1200 आणि 1300 रुपये मका घेऊन राहिले. एकमेकाच्या सल्ल्याने मका घेतात जोर जोरात, डोळे मारून ते अवघड आहे. त्याला ध्यान त्याला दे.
काय भाव गेले दादा माका?
हा.
काय भाव गेले?
काय या बाई 1400. मला वाचता येईना आणि काहीच होईना आता.
कुठले तुम्ही?
पैसे पुराणा मला पुरा मुळा घुसला आमच्या आले आता.
काय अपेक्षा होती तुमची?
हा.
काय अपेक्षा?
कमीत कमी 2000 रुपये माका जायला पाहिजे ना.
मग आता?
आता काय करणार? आता पोरायला खायला काय नेऊ आम्ही?
बरोबर.
आमचे आहे ते भाड्याचे पैसे भेटाना आणि काहीच होईना.
बरोबर आहे. एकरी काय खर्च आला?
एकरी 50,000 रुपये खर्च येईल.
झाले किती?
झाले आता काय किती होणार आहे मला? 10 क्विंटल मका होईल. काय येणार आहे मला? किती पैसे होतील मला सांगा बरं. आता एवढे पैसे मा मजुरी तरी भेटेल का?
बरोबर.
आणि एकदम वाळेल मका येईल. 15 दिवस झाले मा मका काढून. मावचर सुद्धा काहीच नाही तिला. नाही चेक करावं मार्केट कमी करा.
ते काका माका 1573.
15.
कुठले तुम्ही? मग किती दिवस झाले माका काढून?
कालच काढली.
काल काढले, आज आणले.
हा, काढेल.
16 16 झाले.
17 करा.
16, 17.
18 करा.
18.
21 करा.
21.
20.
16, 22.
23 करा.
23.
24.
24.
25 करा.
25, 26, 27, 28,
27.
हे काय?
29, 30. 16 30, 1, 2, 16 30, 3 कारण 3 का?
काय भाव गेले काका मका?
1630 रुपये.
1630. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
गाडू 5 दिवस झाले.
5 दिवस. कुठलं बियाणं होतं?
हा.
बियाणं कुठलं होतं?
आठ म्हणता.
अडवंता 751.
तुला.
काय भाव गेले दादा मका?
गेले 15 25.
15-25. कुठले तुम्ही?
पिंपरी, पिंपरी.
पिंपरी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढा 20 25 दिवस. खायचं बेच घेतलं म्हणायचं.
काय भाव गेली काका मका?
1516 26.
कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून झाली 15 दिवस.
15 दिवस.
काय?
हं?
हं? काय परवडत की मका अशी विकून काय आता या शेतकरी मेला ना पुरा.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव झाला?
आता अपेक्षा तर का 2000 विकायला पाहिजे होती.
मग आता?
पण त्या आयटीच्या नावाखाली इकडे भाव घेईना आणि व्यापारी भाव घेईना. हं? व्यापाऱ्यांना मारलं इकडं, पैसे देईना रोख, हा? आणि भावही नाही.
बरोबर. काय करायचं शेतकरी?
आता काय करायचं काय शेतकऱ्यांना मरायचं आणि काय करायचं? हा ते गपचूप बसायचं. निसर्गाचा दम. मका पुऱ्या खराब झाल्या पावसानं. 1526.
काय भाव गेले का बाबा मका?
1571. 1571.
1571. कुठले तुम्ही?
लिमगाव, लबडेच लिमगाव.
लमगाव.
हो.
किती दिवस झाले मका काढून?
5 दिवस झाले.
5 दिवस. परवडली का मका लावायला यंदा?
काय परवडली, काहीच निघाना.
नाही परवडले, पण मग काय आता ते
काही परवडायला काहीच नाही, काही मजुरी किती द्यायची आणि खर्च निघत नाही, काहीच नाही, आणि काय परवडली?
खर्च निघाला त्याच्यामध्ये.
हा, एकरात नाही
एकरात किती ॲव्हरेज दिलं?
25 क्विंटल.
राहील 25 क्विंटल.
यांना खर्च किती आला एकरी?
25,000 खर्च झाला.
<laughs> आता
काय राहिलं आता? गाडी भाडं ते मग काही राहतच नाही.
निम्मा सुद्धा राहत नाही ना काय. आता 1600 गेल्यावर किती पैसे राहू राहिले?
मग तेव्हा काय कर, सरकार ठोकाव धरून का काय करावं?
1500, 1600 नाही, 1571.
करा सरकार ठोकाव धरून का काय करावं ते कळा ना.
नाही नाही, यावेळेस सरकारला पलटी द्यावाच लागेल आता.
हं?
यावेळेस सरकारला पलटी द्यायची आता, कारण शेतकऱ्याचा काही विचारच करेना ना सरकार.
आणि पलटी मारल्या का ठोकले व्हायला धरून सरकार.
नाही तर सरकार मग ते समजा याच आहे, पण ते यावेळेस आहे ना पलटी द्यावा लागेल सरकारला.
हो.
अवघड आहे, काय करतो?
ते पाऊन 1600.
काय म्हणता? 14, 15, 16, 17, 14, 25.